आयु.
सर बाजूला, जागा बिगा जायला देते का नाही?
आता तिकडून एवढी मोठी जागा पडली आणि इथं मला खुशाल ढकलून निघाले.
आणि झाल्यात काय झालायची जागा आहे का?
हा, दारातलं नाही झाडे जाते, गावातली ग्रामपंचायत जाऊन झाडते.
गावातलं बी नको झालो.
मग काय?
घरातलं बघ.
घरातलं बघ. तुम्ही मला ढकलून कसं काय दिलं? कसं काय ढकलून दिलं तुम्ही मला? हा.
ढकलून दिलं म्हणजे लय लागलं नाही ना?
म्हणजे? लागलं, पण इकडे एवढी मोठी जागा असन तुम्हाला माझ्या अंगावर यायची गरज काय?
जागा द्याय नाही मध्येच कुठं झालं चालते.
हा, जागा देण्या मेरीच कुठे द्यायची.
तोंड वाकलं नको करू हं बघ.
हा, जा तिकडं फुटा, तुमच्या नादी लागायला मला टाइम आहे होय.
मला तरी कुठं टाइम आहे तुझ्या बरोबर बोलताना.
मला तरी कुठे टाइम आहे तुझ्यावर? अयो, तुम्हाला हात कस काय लावला? हात कस काय लावला तुम्हाला?
ती जाऊ दे.
मग तुम्ही पड तिकडं.
जेवाय वाल नाही तर बघ चापटीनच.
हा, चापटे मला. मी नसते वाढत जेवायला. तुला काय हात पाय नाही तुय घेऊन खायला?
भूक लागली.
मग तिकडं भूक लागली तर भूक मग कुत्र्यावानी.
काय? कुठले का तू? कुठलं नाही मी भूक आहे, चल.
हा, कुत्र्याच्या वर तर आहे तुझे गुण. कुत्र तरी बरं एखादं लांड बांड.
काय बोलते?
तुम्ही सांगते बरं का, हात लावू नका. मी जर हात उचलला ना मग तुमचे हा उचल.
उचल. उचल. बघू.
गबस नवरा आहे म्हणून गबस आहे तर ते लाडातच येते वरची वर.
बघू. मी बी बायको आहे म्हणून गप बसतोय. तुला नीट लायचंय काय तर?
नीट राहायचंय का म्हणजे? आतापर्यंत कसं राहिले, नीट नाही तर कसं राहिले मग?
नाही तर दुसरी बायको आणाय मला.
अगं बाया, दुसरी बायको तोंड बघा असं तुझ्या मागं कोणी यायला रिकामा आहे होय, तोंडावरची माशी उठते का तुला ढेकळा?
देखलं बिकलं काय म्हणते ग?
तुला नीट सांगते बरं का, गप्पू माझ्या नादी लागू नको.
लागणार काय करायची?
काय करशील म्हणजे? तुझ्या नाद लाग फुटे चल, मला नाही नादी तुझ्या लागा टाइम काम धंदे.
तुला बी दाखवतो माझा इंगा, येतोच मागाली खाऊन.
इथंच नाही घरी खाऊन पण इथला आधी सुट. लय आला मग इंग इंग दाखवणारा. तू ये, तुला माझा इंगा दाखवते कस काय असतोय ती. ग बसलाय म्हणून वरवरच तोरा घ्यायचा चाललाय.
चला आपलं घर दाखवतो तुला.
चला.
बघितलं का आपलं घर?
चांगलंय.
तुला लहान गत ठेवतो इथं.
खरं का?
म्हणजे तुला कुठलंच कष्ट नाही, तुला कष्ट करत होती.
हम्म.
सुखात लागशील तू माझ्या घरी.
बरं बरं, चला.
चल. काजल, पाण्यात बाहेर बघ कोण आले पाहुणे.
एवढं का वगार वरडल्यासारखं वरडायला लागले? काय जा कोण आहे?
तुला माहित नाही बा?
मला काय माहिती.
सांग की.
बायको आहे मी त्यांची.
हा?
मग
बायको ह्याची?
हा.
काय बघून आलीस ह्याच्यासोबत?
तुला काय करायचं? मी काय पण बघून येऊ.
काय पण बघून येऊ? तू बायको आहे, मग मी कोण आहे?
तू बी बायको आहे.
तू बी बायको आहे? अरे हम्म.
तू काय करायचं माहिती का? हिला समजून घ्यायचं. एक.
एकीमेकीने चांगलं करताना घालत काहीतरी.
सगळं चांगलं करीन मी आणि तुझा थोबाडाचा नक्षा बी चांगलाच बदलून ठेवीन. काय माझ्या नादी लागला तर ही बाया आल्या पावलाने माघारी गेली पाहिजे. मी माझ्या घरामध्ये तिला घुसू देत नसते.
कशी घुसून देत नाही मी बी बघतो.
कस अगं बाया
आता हे घर पण माझं आहे.
ह.
मग ए बाई, लग्न करून आले मी.
कुठून तुझं आहे? होय, कसं कस काय लग्न केलंस पहिले बायको असताना? आणि कोण होतं लग्न लावून देणार तुझं एवढं शहाणं सुरत? तुला माहिती नव्हतं काय त्याचं लग्न झालेलं आहे म्हणून? हा का लग्न झालेलं तुला लय आवडला?
बोला की तुम्ही.
ए लय बोलू नको.
काय लय बोलू नको ए, तू तर गबस, तू तर तोंड्या. हा लय बोलू नको म्हणजे तुला बी तिच्या संग घराच्या बाहेर हाकलीन. तू काय समजलंस मला? हा
घराच्या बाहेर हाकलून दाखव बर, बघतो तुला.
म्हणजे माझं घराला कुलूप लागायला लागलं आणि मी गबसन काय?
चल बाजूला,
सर बाजूला नाही, तू निघायचं इथून. काय हवा येऊ दे म्हणजे डायलॉग नको मारू तसले.
हवा येऊ दे, चल.
काय
डोयलाक बेलाक मारत नाही, चल म्हणलेलं कळतं का तुला?
लय मोठा दिवा लावून आलास काय?
मध्ये मध्ये कशाला येते काय?
मध्ये मध्ये म्हणजे काय तू काय लय मोठा दिवा लावून आलास काय?
माझी बायको आहे.
तुझी बायको ना, तुझी बायको तू तिकडे
कोणाची बायको आहे माझी चांगली, तुझ्यागत नाही फटफट बोलत कधी.
फटफट बोलत म्हणजे मी लग्न करून आलेले आहे, हक्काची बायको आहे मी, बोलनच, माझा हक्क आहे.
तो हक्काची आहे
मग
मी पण लग्न करून आले, मी पण
ही, मग काय नवसाची आहे काय?
ए तुझ्या लग्नाला लाव तिकडं आग, डान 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 चुलीत जाळ तिकडं तुझ्या लग्नाला.
हक्काची. तुला लाव ना आग तिकडं, मला सांगते इथं लावायला.
हो लग्न झालेल्या माणसासंग
हो सांगा तिला काही.
ए गपकी,
काय काय गपकी? लग्न झालेल्या माणसासंग इथे लग्न करून आणि मला सांग ती लग्न केलंय मी. हा
चांगली माझी गुणाची
तू कोण मला सांगणार एवढे?
तू कोण म्हणजे गप आहे शिंदळ कुठली?
बायको आहे,
हा तूच करती.
तूच तूच शिंदळ कुठली, मला नको बोलू.
तुला मी सांग, तुला तू गप गोडी तिथून गेली पाहिजे, नाही तर तुला सांगन.
तू पण गप, मी पण लग्न करून आले, मला नको शिकू इथं.
हा
ती नाही जाऊ शकत. चल
ए बाबा काय चल, हिथं माझ्या घरामध्ये तुला पाऊल, तुला मी माझ्या घरात पाऊल सुद्धा ठेवू देणार नाही.
माझं गेले नख लागले की कसले वा लावल्यात. तिचं स्वागत करायचंय, ताट आण घालत नाही.
होय त्याला मला तेवढीच काम आहेत, तिचं स्वागत करायला मला दुसरा कामधंदाच नाही घरामध्ये. काय बघत होत तसला माकडावानी तोंडाच्या?
तुला माहिती का गावात किती नाव ठेवतात तुला, तर पोलवत नाही. मग दुसरी बायको आणली घालत,
ए अरे त्या बायकोला मला सांगू नको, मला टाळकं फिरवू नका. लेकर होत नाहीत म्हणजे काय? असं काय 10-12 वर्ष झाले काय लग्नाला तुझ्या?
माझी प्रेमाची बायको आणली घालत मी.
रे हा हा तुझ्या पिमाच्या बायकोला तिकडच पिरमाने पळून लाव, नाही तर माझ्या ठोक्याने पळवून मी. हा ए जास्तीच तू नको मला शिकू काय तू.
जास्तीच बोलती बर का ही आता मला.
मी आता गपगुडी सांगते तवर ऐक, नाही तर मग मला हा काय नाहीतर काय तुला दाखवीन माझा इंगा.
हा नाहीतर काय
चल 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 चल.
ए सरक, तुला काय आरतीचं ताट पाहिजे काय?
दाखव बरं.
होय रे, तुला आरतीचं ताट पाहिजे?
दे
हा तुला गपगुडी सांगितलेलं आहे मी, ती बाई माझ्या दारामध्ये घरात मी तिला पाऊल ठेवू देत नसते आणि तुला बी सांगायला लागले नीट.
नीट.
हा नीट.
मला हात उचला येत नाही, तुलाच येतो.
तू उचल बरं हात, तू उचल बरं हात माझ्या, उचल.
ह मऊ गाल कलीन,
नाही उचल, कर घाल, कर कर ना कर.
थंड बिंड आण तिला,
हा गरम होतंय मला, कळत नाही का
हा थंड बिंड.
गरम होतय.
तुला काय द्यायचं म्हणून?
अगं ए थंड वाले, हा हात लावू नको
ए हात लावू नको मला.
ती शीतला ती शीत, ती शीतला ती शीत, म्हणून मी तिच्या खुशीत असतो.
म्हणजे. होय खुशीत असतोस काय?
ह
तिकडच तुझी खुशी जाळ. चल चल हो माग.
खुशी चालू शकत नाही.
अरे वाकट्या तोंडाच्या.
वाकट्या बिकट्या म्हणली ना हात उठल.
हा
ती बघ लाटपोट करायला लागलाय मग बघ.
हा हा ना हान. हा, लटपट करायला लागला. अरे किती नाटकी आहेस हा.
नाटक करायला तुझ्यागत नाही येत मला बायांगत.
हे बघ, तुम्हाला मी नीट सांगायला लागले.
मर्द आहे.
मी आतापर्यंत गोडी गुलाबी तुम्हाला नीटनेटकं सांगितलेलं. ही बाया कोण आहे ना, हाय तशी हिला आल्या पावलाने माघारी पाठवा.
पूजा दर गईला
मला कंटाळा आला आता उभं राहून बसायला.
हा दर्ग म्हणजे दर्ग, तू हात लाव बरं मला. दर्ग म्हणजे हा
लाव ग. तुला बी तुझा बी इंगा करू देईल.
काय इंगा कळू द्यायचाय माझा. अशी तर मिरची झोंबल्यावानी झोंबन मी तिला.
जोम बर जोम
हा हो तिकडं चल चल निघ निघ, जा तुझ्या नवऱ्याला घेऊन बस जा तिकडं.
अय हात लावायचं नाही माझ्या नवऱ्याला.
हा दोघं बी गटारावणी.
तू काले चावाची काय?
गटाला ग
हा मी नाही चावाची, मग कशाला आली माझ्या घरात?
चोरती चोर बघ
होय गं, घर
तू नाही चांगली
बघ
फोडायला माझं. हा
म्हणून तर आले मी. तू चांगली असते कशाला आले असते?
कशाला तिला काय बोल.
हा कशाला म्हणजे माझं इथं घर मोडायला लागली, कशी नाही बोलणार मी? काय गप बसून ऐकून घेईन का?
जाऊ दे काजला आज.
कुठं आज जाऊ दे. हा
सर
सर नाही, तू माग व्हायचं काय? इथं माझ्या आहे ना एक सुद्धा पायरी चढलेली दिसली नाही, पण नंतर माझ्या एवढी वाईट बाई कोण नाही, तुला सांगून ठेवायला लागले. हा तुझ्या बापाने बांधला असेल, माझा बी सासरा आहे तो, कळलं काय?
माझ्या बापाने बांधलंय माझ्यासाठी. तुझा सासलाय ना तुझ्या आधी, तुझ्या सासल्याच्या आधी माझा बाप आहे.
तुझा बाप हा होता मला.
जन्म दिलाय मला त्यांनी.
हा दिला असून मला नाही माहिती गडे, मी फक्त माझ्या सासऱ्याला ओळखते. तुझा बाप कोण आहे मला माहित नाही. चल निघ. ए तू ढकलू नको बरं का, तुला सांगायला लागले एका भाषेत. आला तर आला, मोठा कुटाणा दिवा लावला का लय आणि माझ्यावर हात उगारतो. मी बरे ऐकून घेईन तुझा. हो तिकडे चल निघ.
गबर
हा अजिबात नाही हात उघरायचा नाही, तुला सांगून ठेवायला लागले. जर चूक असेल ना तर ऐकून घेईन. तुझा असला भामटापणा सहन करायला काय मी काही रिकामी नाही होय रे.
हा चुका
हा चोरती चोरांवर शिरजोरपणा करतोस काय? हा वाकट्या तोंडाच्या. हा वाढणार तोंड्या हो तिकडं गाय तोंड्या.
तू बी वक्तीच आहे.
तुला मी घरात येऊ देत नसते आणि मी आता बरोबर सांगते तुला.
कशी नाही देते ना मी बी बघत असतो.
हा मी बी त्या सचिन भाऊला त्यांना बोलून घेत असते. हो तिकडं चल चल निघ.
जा जा
ए अरे हो ना तिकडे. ए तुला काय यायचं नाही अजिबात. येते हो तिकडं, जा कर तुझा. तू राहू दे उघडा, तुला मी घरात येऊ दिलं तर पुन्हा बोल.
राहू दे. बघ की येतो मग.
तू हो बाजूला, तुला सांगते माझ्या वाटे जाऊ नको बर का. हा इथं मी पाऊल ठेवू द्यायला रिकामी आहे घरामध्ये. सांगते मी त्यांना बोलवून घेते. बघ त्या सचिन भाऊला लग्न लावणारे मध्यस्थी होते ना, त्यांना सांगते कस काय असतंय ती. ही असलं खुळं माझ्या पदरात पाडलंय, त्याला नाही अकलीचा भाग.
ती जाऊ दे, ती ना अशीच आहे, तुला समजून घेणार.
अक्कल खाल्ली आणि शेण खाल्लं काय काय नू.
ऐक पूजा, तू काय तिचं मनाव घेऊ नको. तिचं ना तिचं माझं चांगलं झालेलं तिला काय बघवत नाही.
मला म्हणे राणी सारखं ठेवतो इथं, भिकारासारखं उभं केलं दारात.
होय होय तुझं चांगलं झालेलं.
विकायला कधी केलंय थांब ना बाई, दम जर की दुसरा माणूस येईन कुठला तरी.
मग हे काय
ए अरे तूच दमदार थांब, तुला सांगते बरोबर आता कस काय असतंय ती.
काय सांगते काय सांगते मागो म्हणजे
हा काय सांग मागव, चल चल हो माग निघ. हा हॅलो हॅलो.
लय बोलत नुसती टमाटामा.
हा बोल की तायडे.
हा कुठे आहे भाऊ?
काय ना आहे बघ इकडंच गावात बसलो.
लावायचंय त्याला फोन लाव. मी नाही कोणाला बी येत, मी बी पोटाले खतरनाक क्वालिटी एक नंबर.
ए गा बस.
आगा बाई गो नाद नको करू माझा तू.
ऐका की अहो अहो इथं तुमच्या भावाने बघा कसा तमाशा केला.
हॅलो, काय गडबड चालली?
तुम्ही लवकर घरी या बरं, 1-2 मिनिटाच्या आत इथं आले पाहिजे तुम्ही.
काय केलं त्यांनी?
तुम्ही या घरी आल्यावर सांगते तुम्हाला.
आलो आलो आलो.
हा ए काय बोलत तू तर तोंड्या हा? अरे तुला आहे ना असंच माझ्या दारामध्ये बसायची येळ येणार आहे, तू असाच बसून राहा. हा कुत्र्यावानी लांडे अशी शेपट हलवत इथं बसायचं.
ए ए नीट बोल सटवे, कोणाला बोलती?
ए गपे तू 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 मसोबा. अरे ए तुला तू असला नवरा असतोय का?
नावल्याला बोलती.
अरे असला नवरा असल्यापेक्षा नसलेला बारा. जा तिकडं, तुझा तसा जाळ हो दे, खप कर तुझा.
बाहेर ये, बाहेर ये. काय झालं?
हा
असला नावला म्हणजे चांगला नावला आहे, बघवत नाही वय तुला.
ए,
हा
झालं काय नेमकं?
कधी तिला माझं कुठं बघावलंय?
मी चाललंय काय तुमच्या दोघांचं सारखेच भांडणं भांडणं काय रे?
तिथले भांड करते सारखीच.
बांधणं म्हणजे
तिला पोल बाल होत नाही म्हणून दुसरी बायको आणली, चांगले होईन का नाही?
बघा ऐका त्यांच्या कुटाने म्हणलं की दुसरी बायको आणली कस काय मी खपवून घेईन? हा
ह्यासाठी लग्न केलं का तुझं?
ही बायको करून आणली काय तू? अरे काही डोकं बिकं फिरलं काय बाबा?
मग
तसं नको करू. 2 वर्ष नाही झाले तुमच्या लग्नाला अजून.
हा त्याला लगेच पाहिजे, त्याला पाळण्यामध्येच त्याचं लेकरू पाहिजे त्याच्या शेजारीच.
आम्ही कशासाठी मग? हा, उगाच लग्न लावलंय का तुझं?
लावलंय माहिती की समजून घेतोय की मी.
कोण देत होता तुला पोरगी आतापर्यंत? बळच कस तरी दिली तुला आणि त्यात तू असं करायला लागला का?
लयच तुम्ही बोलताय असं वाटत नाही का तुम्हाला?
कशाला दिलं बाबा, तुम्हाला माहित होतं हे असलं होतं.
काय बोललो, काय बोललो आम्ही? अरे काय होत ते आम्हाला सांगायचं ना आधी, डायरेक्ट घेऊन यायची काय गरज होती तुला?
हा लय तो उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग.
आणि तू तरी कशी राहते त्याच्यावर जाणं निघून एकदाची मग.
का निघून जाईन मी बी बघतो.
तर तीच करणार आहे मी. हा काय म्हणजे तुला आहे ना ती भटक भवानी आणलीस ना.
अय भटक भवानी म्हणू नको, तूच असेल भटक भवानी.
हा ए तू तर ग बस ए.
तू का बस, केव्हाच ऐकून घेते मी.
हा माझ्या दारात येऊन मला बोलायचं काम नाही, तुला
ओ थांबा ना,
ए
काय दारात
सांगते.
तू ग बस.
लग्न करून आले मी पण.
ओ थांबा ना जरा.
ओ ताई ग बसा जरा तुम्ही. हे बघा सूरजराव, तुमचं राव चांगलं होण्यासाठी आम्ही लग्न लावले, नका तोंडाव पाडू आम्हाला.
हा.
एवढं चांगलं तुमचं जुळून दिलं,
तुम्हाला कुठं पाहुणं मी तोंडा पाहिलंय का आजपर्यंत?
हे घेऊन आला त्याच्यावर पडून आला.
तोंडा पालायचं असलं ना पायात पडायला लावलं असतं मी.
मग चांगलं संसार करा ना तुम्ही, कशाला भांडणं बिंडणं करताय असलं?
तेव्हा तर लग्न होतं तेव्हा आमच्या माझ्या पाया पडत होता.
आम्ही संसार केलाय. माझ्या बायकोला नाही पोलं बाल होत नाही म्हणून चांगली नवीन बायको आणली आता.
अरे कुठे एखादा देवऋषी बघावा, नाही जमत तर डॉक्टरकडे जावा.
देऊ रे का बघतो रे.
हो तुमच्या मनाने सांगावं त्याला समजून एकदा.
हा, तुमच्या मनाने काय, तुमच्या मनाने
जाऊ आता काय मी.
ए यार तसं नाही तसं नाही. हे बघ नसन होत ना पोरबाळ, आपण एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे दाखवू.
कुठं दाखवणार?
अरे मी देतो बाबा पत्ता बित्ता तुम्हाला.
आता आणलंय करून तर राहू दे. दोघे चांगल्या संसार करतात माझा गरीबाचा. हा.
अहो
हो गरीबाचा तुझा संसार तोंड बघ आरशात, मी तर राहतच नसते आता तुझ्या पैशी.
तसं नाही राहत मी बी बघतो.
सूरजराव, सूरजराव ऐकून घ्या, महागाईचा दिवस आहे, एक सांभाळता येत नाही, दोन दोन कुठं सांभाळताय? हा एक काम करा.
अहो दम आहे त्याला दोन्ही सामुदाय.
नाही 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 ताई, तुम्हाला आम्ही साडी चोळी खण करतो, तुम्ही आपलं मानाने माघारी जावा. झाली चूक आमच्या माणसाकडनं माफ करा. या बघा हाय ती बायको आहे तिथंच नीट बघा, डॉक्टरांकडे जाऊ आपण, नक्की गुणीन. अरे नाही झालं तर आम्ही तो दुसरं लग्न लावून देऊ, बस आम्ही स्वतः लावून देतो मंडपात.
खरं.
हा पण आता असं काही करू नको. हे बघ झालं गेलो सोडून दे. तुझ्यावर काय राग नाही, पोराबाळासाठी करत होता का तू बी, त्यामुळं
हा
मारच खातो तू बघ संध्याकाळी.
नाही नाही तसं नाही डोक्यात ठेवू.
मार खातो म्हणजे नावलेला आणतात वय उलट समजून घेतोय तीच बघ.
जाऊ दे जाऊ दे यार तू बी.
हो आता तुमचं जाऊ दे, मी काय करू आता, मी पण लग्न करून आले.
नाही नाही तुम्ही लग्न करून आले ना, तुम्हाला आम्ही व्यवस्थित घरी पाठवतो, काही काळजी करू नका.
गचोडे
यांचा संसार नका मोडू तुम्ही ताई, ऐकून घ्या.
चष्मा काढ तू पहिले.
ते तुमच्या दोघात नंतर बघा तुम्ही काय असेल ती.
हा हा, पण हे असं नका तुम्ही चांगलं घर मोडू एखादं. आम्ही मोठ्या कष्टाने गरीबा घरची पोरगी आहे, लग्न लावून दिलंय, चांगलं नांदू द्या, तुम्हाला चांगला नवरा मिळेल, पण याचं नका असं करू तुम्ही, बरं का? आलं ना लक्षात तुझ्या?
हो.
हा चालते, जाऊ द्या. संदीपराव, या बाईंना आपण सोडून येऊ घरी त्यांच्या.
चला तुम्ही पुढं.
चला तुम्ही आत घरात जाऊ पहिले.
भिकार भंगार माणूस माझं वाटोळं केलंय आणि.
ए जाऊ दे, चला चला. बरं जाऊ दे. म्हणून म्हणतो
हो घरात चल तू, चल हो घरात, हो घरात. तुला आता तुम्हालाच सांग.
अयो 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 अयो, कसली ए, इतकं हाणते बाई, अयो
हा खरं काय आयो बॉम्बल सर? हा बायको घेऊन येता नाही कळलं काय तुला? हो इकडं चल.
अयो अयो, नाही नाही नाही
हं? का रे? हं? आणशील काय परत? हा तुला लग्न करायचंय का? हा अरे एक बायको येते का तुला तुझ्या नीट सांभाळता
नाही करायचं.
या सोडून या त्यांना.
आणि तुला लग्न करायचंय?
अयो.